काय लवकर.
हो, काय
ऐका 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 ऐका, अरे
हा. हलवा, हलवा, हलवा.
अरे थांबा रे, थांबा, अरे
थांबा.
सांगा मग.
मीटिंग तरी सुरू होऊ द्या रे, थांबा रे.
हा.
अरे
ज्याच्यासाठी जमलेलो आहे त्या विषयाला सुरुवात करायची का?
करा करा
करा करा.
मास्तरांनू काय त्या लवकर बोला, माझ्या बारक्याक ताप इलो, माका घरी जाऊचाय.
ग्रामपंचायतीचा नोटीस पहिला तुमच्या बारक्याच्या तापाला येतं काय हो?
मऱ्यानू उगाच काय
काय मोरेनू, काय मोरेनू, नेमका तेव्हाच कसं काय ताप येतो?
बरोबर आहे.
काय बोलता सरपंचानू, सांगा. काल बारक्याक त्या लस दिलाय त्याच्यामुळे ताप आलाय.
लस दिली आमच्या काय पोरांना, आम्ही लसी दिली नाही.
भांडू नका,
जास्त बोलता
गोष्टी करता वाय,
अरे भांडू नका रे,
पोरांका सांगा.
लसीच्या गोष्टी कशा शिकवता?
नका भांडू, नका भांडू.
मला थांबा.
भांडण्यासाठी जमलोय का आपण इथे?
हा नाही नाही नाही.
आपल्या गावात जी पूजा होणार आहे त्यात आपण जे नाटक सादर करणार आहोत त्या नाटकात आपण खास एक मुंबईवरून स्त्री पार्टी बोलावलेली आहे,
हा
हा
तर तिची राहण्याची व्यवस्था कुठे करायची यासाठी आजची मीटिंग आहे की नाही?
राहणार कुठं म्हणजे या सावत्याकडे राहील.
हा,
हा
माझ्या काय माझ्या घरी मास्तर माझ्या घरी चालणार नाही बरं का.
आता दरवर्षी तुझ्याकडे असते ना?
काय झालं?
माझ्या डोक्याला ताप होतोय मग लय.
काय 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 ताप आहे?
नाही तर काय.
मागच्या वेळेस ती स्त्री पार्टी आली होती, काय नाव होतं ते जर?
युवराज.
युवराज जाधव.
हा
युवराज जाधव.
हा
युवराज.
युवराज जाधव दिवसभर उघडच बसायचं उमऱ्यात,
हा
हा
नुसतं टावेल लावून. लगा पाहुणी रावळी आली तर माझी पंचायत होती. पाहुणी विचारते ती ही कोण आहे, मला लाज वाटते सांगायला लागा ही स्त्री पार्टी आहे म्हणून.
नाही बरोबर आहे, पण यावेळेस
बर त्याला दिवसभर एवढा मी उघडा बघितलेला असतोय, एवढा उघडा बघितलेला असतोय, नाटक बघताना मला फीलच येत नाही.
काय माणूस आहे.
नाही, पण
किती बघ असे कसे असेल पाहायला का
नाही नाही नाही, पण
राहू दे राहू दे.
मग?
यावेळेस आपण जी स्त्री
बर तुम्ही थांबा, माझा ऐकून घ्या, प्रॉब्लेम माझा इथं.
आहे अजून.
काय
दिवसातनं 3 वेळाला दाढी करते ती. बर करते ती करते, मला चेक करा सांगते, बघ वाईस गुळगुळीत झालंय का.
नाही, ते स्त्री पार्ट म्हटलं गुलगुलीत असावी लागते ना.
हा
हो,
बाकी काय नाही.
आम्हाला काय काम धंदा नाही
हा
अरे पण यावेळेस जी स्त्री पार्टी येणार
गुळगुळीत आहे बघत बसायचं.
हा
हा,
आहे
अहो पण
काय संबंध
स्त्री पार्टी नको यावर.
कळलेलं आहे मला, आलेलं आहे लक्षात. ठीक आहे सावत्या, तुझ्या घरी नको तर नको.
तुमच्या घरी न्या मग.
तुमच्या घरात ठेव.
तुमच्या घरात ठेवा.
माझ्या घरी मी ठेवली असती, पण माझ्या घराचं डागडुजीचं काम सुरू असल्यामुळे मी कोणाला तिथे नेऊ शकत नाही, बस इतकंच. तर तुझ्या घरी नाही तर मग ए चिकू तुझ्या घरी
नाही नाही नाही, माझ्या घरी माझा बोका रात्रीचा घुरतो, त्याला उठवला ना की त्या नक्क लावतो, नंतर पॉइंटन बिंटन झालं तर मला सांगायचं नाही.
काय ही काय कारण देता रे तुम्ही, ही काय कारण देता?
उगाची कारण देतो आहे.
हाय तर सांगितलं.
मोरे तुमच्या घरी चालेल?
हो मोरे,
माझ्याकडे नको.
का?
काय मी स्त्री पार्ट करतो म्हणून मी घरच्याला नकोसा झालेला आहे.
बरं हरकत नाही. ए बने तुझ्या
हा
हा
घरी?
नाही नाही, आमच्याकडे नको, उद्या मंगळवार आहे ना.
हा,
मग आमच्यावरी उद्या बुधवार आहे.
होय.
नाही अरे नको, आमच्याकडे नको.
कसली कारण देतोय रे?
काय?
मंगळवार.
बरं जाऊ दे, जाऊ दे सोडा, तुमच्या चौघांच्याही घरी नको.
हा हा
हा,
पम्या तुझ्या घरी चालेल?
हा
होय मास्तरांनू, नको.
हा?
हे काय कारण आहे रे?
कारणच नाही, नको म्हटलं नको आहे.
नको नको, आम्हाला नको, आमच्या घरी नको.
नको, मला पण नको आहे.
बर सरपंच, तुम्हाला
नको, माझ्या घरी मग ती प्रायव्हसी राहत नाही रे.
तुम्हाला चालेल बाई?
माझ्या घरी लय गर्दी आहे. मी आहे, माझा बारकी आहे, माझा नवरा आहे, खाट आहे, खाटीखाली दारू आहे, बारक्याचा ताप आहे, कपाट आहे, लय गर्दी
काय भंगारवाले आहे गो तुम्ही?
थांब थांबा थांबा थांबा.
सरपंचानू.
एक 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 मिनिट थांब थांब, नका रे नका. आलेलं आहे माझ्या लक्षात, तुमच्यापैकी कोणालाच त्या स्त्री पार्टीला आपल्या घरी ठेवायचं नाहीये.
नकोच आहे.
हो मास्तरांनू, कशाला पाहिजे ती मुंबईची स्त्री पार्टी?
हा.
हा, गावातल्या पोरांना चान्स द्या ना, मोऱ्यांना चान्स द्या.
हो.
मग कसले खडले होतील ते बघा.
अरे मी कधी पण तयार आहे, मला मानायला नको कर म्हणून.
काय हे सावत्या, सांग ना.
नाही नाही, मला मी सांगतो तुम्हाला, ह्यांचं बघितलंय का तुम्ही मागच्या वर्षीचं?
मागल्या शिमग्याला विजवते वाट तुझी, त्याच्या माहिती काय स्त्री पार्टी केल्यानी आहे.
एका एकाच्या वाती विजल्या होत्या, माहित नाही.
ढोलकीवाला बाबा लग्न करता करता राहिला होता.
मग
कितीही काही म्हणालात तरीही नाही, कारण मागच्या वेळेस मोरेंनी मद्यधुंद अवस्थेत जो काही तमाशा घातलेला आहे.
हो मास्तर, मध्य धुंद काय काय आहे, मला वाटलं पाणी आहे गालासात म्हणून मी पियालो, मला काय माहिती.
ओ, पाणी आणि दारूची चव कळत नाही काय?
हा, कळत नाही.
काय बोल.
नाही, मुद्दा इतकाच आहे की त्यांनी जो तमाशा घातला होता मागच्या वेळेस, त्यामुळे त्यांना पुढची 5 वर्ष स्त्री पार्टी साकारण्यासाठी बंदी आहे.
हो, तर- हा, मला काय
बॅन,
मास्तर, माझा आहे का तुम्ही, मी तर सांगतोय माझा स्त्री पार्टीला विरोधच आहे. मला तर नकोच ती.
नकोच.
नको, विरोध आहे, मला नको.
अरे. पण यावेळेस ती स्त्री
नको, नको म्हणलं की नको.
Excuse me. हाय.
हा, हाय हाय, काय झालं?
मी प्रिया चिकणे.
नमस्कार.
पोरी लगीन कधी करणार गो, प्रेम आहे तुझ्यावरी.
ए.
पोरी लगीन कधी करणार गो, प्रेम आहे तुझ्यावरी.
थांबा रे. थांबा रे.
घे बापाचा.
ए, ए, मागे हो.
तुला काय रे?
मागे हो.
मास्तरांनू, पोरांची तोंडा अशी फुलली.
ए ए बॉईज 78, मागे बघा. तिकडे बघा रे, तिकडे बघा.
हा बरोबर ऍड्रेस आहे ना? मी पनवेलवरनं नाटक करायला आली आहे, इथेच आहे ना ते?
बरोबर बरोबर, या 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 या.
हाय हाय.
नमस्कार नमस्कार, या या.
नमस्कार.
हा बस. मी जे सांगत होतो की मी बोलतोय ना रे, माझ्याकडे बघा.
हा नाही.
मी जे सांगत होतो की पनवेलवरून, मुंबईवरून जी स्त्री पार्टी साकारायला जी पार्टी येते ती यावेळेस पुरुष नाही स्त्री आहे. आपण पुरुषांना स्त्री करण्याच्या भानगडीत पडायचंच नाहीये, आपण स्त्रीच आणलेली आहे नाटकासाठी. प्रियाजी, काय झालेलं आहे, घोळ इतकाच झालेला आहे की तुमची राहण्याची सोय होत नाहीये कुणाच्याच घरी.
कोण म्हणतोय? माझ्या घरी सोय लागा, माझ्या घरी सोय आहे. टेन्शन घ्यायचं नाही.
ओके.
माझ्या घरी सोय झाली आहे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
All right.
मास्तर, मास्तर, ये बाई, तू बस बस खाली.
चला मग.
मास्तर, तुम्हाला बी लागा कळत नाही कशाला स्त्री पार्टी स्त्री पार्टी म्हणताय? सांगायचं ना बाबा नटी येणार आहे म्हणून.
हा, मग तेच मला सांगूच दिलं नाही तुम्ही.
नाही नाही मॅडम, तुम्ही चला माझ्या घरी.
कुठे तुमच्याकडे यायचंय?
ए, ए, वसाड्या, इकडे बघा. गेले पण तुझं नाही तर कधी ठरलं वसाड्या?
नाही तर काय?
हा?
आत्ताच बोललास तर स्त्री पार्टीला माझा विरोध आहे म्हणून.
पोरगी बघितलं लगेच मारायलास.
Excuse me.
तसं नाही, म्हणजे आता नावच प्रिया आहे म्हणल्यावर प्रिया नावाला कोणी विरोध करेल?
<laughs>
मॅडम तुम्ही चला की चला. हा?
फारच गोड आहे ते.
गोड म्हणजे गोड बिड सगळं असतंय आमच्या घरी, मटण कोंबडी बिमडी सगळं असतंय आमच्या घरी, टेन्शन घ्यायचं, चला तुम्ही.
आणि आमच्या घरावर काय कर्ज आहे? हा? आमच्या घरावर कर्ज आहे बघता ना, हे बाहेरचे लोक कोकणात येतात आणि आमच्या प्रिया चोरतात, संधी चोरतात, संधी चोरतात. सरपंचानू याला सांगून ठेवा, अन्यायाला वाचा आणि ऐन टायमाला काचा फोडण्याची सवय आहे मला. गॉगल घालून पिसळलो ना दंगल व्हायला, रक्तपात होईल.
गप्पा माधवा भारी थोबाड नाही का कशा?
ए ए ए ए सडलेल्या चिकू, काय तुझं? हा मुद्दा काय आहे? ह्या ज्या मुंबईची नटी आलेली आहे,
नमस्कार.
नमस्कार.
झालाय मगाशी, थांबा, त्यांच्यासाठी राहण्याची सोय करायची आहे, त्याच्याबद्दल बोलूया.
हा ती कशाला टेन्शन घेताय तुम्ही? मी सांग, माझ्या घरी सगळी सोय
झालेली आहे, सोय झालेली आहे.
Awesome, great. चला बॉबी, let's go. कुठे आहे? कुठे? इकडे.
चला, म्हणजे काय तो निर्णय झालेला आहे ना, तर मग संपवूया. मी बारक्याक ताप इलो आहे ना, मला घरी जायचं आहे.
काय काय काय?
त्या बारक्याक ताप इलो आहे, काल ती BCG ची लस दिलाय ना, बारक्याक ताप आलेला.
Oh my God, please take care of your बारक्या.
हा हा.
प्रिया मॅडम, मी या गावातला सरपंच.
नमस्कार.
गावातला पहिला लाभार्थी.
लाभार्थी.
तेव्हा आमच्या घरात सगळ्या सुखसोयी आहेत, तेव्हा तुम्ही आमच्या घरी चला.
हे बघा, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला काहीच हरकत नाही.
मला प्रॉब्लेम आहे पण.
काय?
मला प्रॉब्लेम आहे. तुम्ही इन्शुरन्स काढला होय?
इन्शुरन्स कशाला?
यांच्या मागच्या दारात वाघ येतो.
Oh my God.
अरे वासाऱ्या, दिलं तोंड तुझं. काय सारखं मागच्या दारात, मागच्या दारात, मागच्या जंगलात बोल वासाऱ्या.
अहो पण ती बाई घाबरते ना वाघाला.
हो हो
हो, पण आता घाबरायची कारण नाही आहे, कारण आम्ही जंगलामध्ये 3 पिंजरे लावलेले आहे.
त्या दोन वेळा हेच अडकली.
काय करा?
वाघाच्या पिंजऱ्यात तुम्ही कसे अडकलात?
त्याचा काय माहितीये काय, आता गावातला सरपंच म्हणजे वाघ आला का नाही बघायला एकदा मी गेलो होतो, वाघ आला का नाही तर मागून अशी झाली पडली, तर मी आता अडकला. बऱ्याचदा 2-3दा वाघ येऊन पण गेला, जालीत असल्यामुळे मी वाचलो.
सगळं ओके आहे, पण कसं आहे, जिथे वाघ यायची शक्यता आहे तिथे मी नाही राहू शकत, सॉरी.
तुम्ही एक काम करा, माझ्या घराकडे चला. माझ्या घरात एकदा गेलात ना बाहेर जायची गरजच नाही लागणार, कारण दोन टाईपाचे संडास आहेत ना.
बेस्ट.
नाही नाही नाही, त्यापेक्षा तुम्ही माझ्याकडे या ना, 3 टाईपचे संडास आहेत, इंडियन, वेस्टर्न तुम्हाला हवा तसा बांधू.
आणि तिसरं
या तुम्ही, जाम काम करत आमच्या.
ए बन्या, तीन टाईपच्या संडास सांगतोस आणि विहिरीवरच्या बायग्याचं काय करशील?
मग?
काय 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 बायग्या काय?
काय घ्या, याची मेलेली आजी.
तिचं काय?
विहिरीवर बसून असते ती.
अहो, नाही.
म्हणजे?
याच्या बायग्याला पिक्चर बघायची हौस. सैराट बघितला आणि धावत येऊन परशासारखी विहिरीत उडी मारला.
मग काय पोहता येत नव्हतं त्यांना?
बायग्या लाग पोवेल, विहिरीत पाणी नको. विहीर आटलेली होती, तीन टप्पे पडून बायग्या फोटोत.
ओ, सरपंचांनो, बघा कसा बोलतो माझ्या आजीला. माझी आजी गेले ना.
हो हो हो, भांडण.
कसं सांगतोय बघा तिला.
गेली आहेत तशी.
अरे पम्या, तुला पण कळत नाही काय? इथं काय बोलायची गरज आहे काय?
बनेजी सी, छान आहे सगळं, पण मला ना भूताची खूप भीती वाटते. मी नाही राहू शकत तुमच्याकडे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
अहो, काय प्रॉब्लेम नाही,
Very scared.
थांबा रे, थांबा रे. ए बने चिकू, उगाच काहीतरी सांगू नका. आणि पम्या, काहीतरी अफवा पसरवू नकोस, भूताखेतांचं सांगू नको, अंधश्रद्धेला खतपाणी घालू नकोस, कळलं काय?
आहे ते, आहे ते सांगितलं.
मुद्दा काय आहे, आपल्याला या ज्या मुंबईवरून नटी आलेल्या आहेत त्यांच्यासाठी एक सेफ जागा शोधायची आहे, है की नाही?
मी काय म्हणते, म्हणजे if you don't mind, मी या ताईंकडे राहू का?
हा, त्यांना चालणार असेल तर आम्हाला काही
चालेल तुम्हाला?
नाही, माका चालूचा तसं काय नाही, पण तुमका चालू काय ना. म्या बारकी एक ताप आलाय तुला, त्या इन्फेक्शन वगैरे झालं, नाटक कसा होताला?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही, माझे सगळे डोस घेऊन झालेत, नो इश्यूज.
नाही, पण माझं नवरो आहे ना, रात्रीचं रोज दारू डोस आहे, या सगळ्यांका माहिती आहे.
होय, होय.
दारू डोसून ना माझी एकदा बहीण इली होती, मी समजून तिका मारल्या माझ्या नवऱ्या.
एक मिनिट.
नाही, तसं नाही, दारू प्यायल्यावर काही समजणार नाही ना, केसाचा अंदाज घेता आणि मारता.
एक मिनिट, तुमचा नवरा दारू पिऊन मारहाण करतो?
हो.
हा अन्याय आहे स्त्रीवर. तुम्ही तक्रार केली आहे का? तुम्ही सांगितलंय का कुणाला?
नाही नाही, तसला काय नाही, त्याने दोन मारले आणि मी 40-42 मारते. अन्याय अन्याय काय नाही.
बापरे, सगळंच अवघड आहे या गावात.
नाही, अवघड म्हणजे तुमचा रोल पण अवघड आहे.
हा.
होय.
हॅलो.
हा, मी कातील मोरे.
नमस्कार.
हो हो, गावात चतुरस्त्र स्त्री पार्ट करणारा गावातला एकमेव नट, काय समजलं? हा.
तुम्ही स्त्री पार्टी करता?
हा मग.
ते
असं वाटत नाही तुमच्याकडे बघून की तुम्ही स्त्री पार्टी करत असाल.
घेतली शंका, आता बघा. नाही मी बोलत सुरू होईल आता.
नाही मी बोलत नाता, नाही मी बोलत, नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत, मन रुचिराने कांती ना शोभे प्रेमाती, ना शोभे, ना शोभे प्रणयवती मी, प्रणयवती मी, प्रणयवती मी, प्रणयवती. आ, आ, प्रणयवती प्रणय प्रणय प्रणयवती मी, प्रणयवती मी, प्रणयवती मी कांता नाही मी बोलत.
तुम्ही फारच भारी आहात, तुम्ही कमाल आहात.
हो ना?
मी फॅन झाले तुमची कातील मोरे. कमाल.
हो हो, मग चला चला माझ्या घरी.
मला मला चालणार आहे यांच्या घरी. तुम्ही मला हे सगळं शिकवाल प्लीज?
अरे म्हणते काय शिकवीन म्हणजे.
Let's go.
O madam, risk नका घेऊ.
रिस्क काय?
ते झोपेत चालतात.
हा?
हा, दोनदा नाही मी बोलत ना, आता बायकोच्या पोटावर केला नाही झोपेत. विचार करा म्हणजे जाणार असाल.
ये, मी काय पण काय सांगतो त्याला.
अरे नका भांडू, सतत नका भांडू.
मास्तरांनो, माका काय वाटतं, गणपतीच्या यायला आपण नैवेद्याचा कसा दिवस करतो आहे ना, सोमवारी मोरे देतात, बुधवारी सरपंचांचा, तसं या बाईचं आपण दिवस ठरवून घेऊया ना.
हा, काय?
सोमवारी सरपंचाकडे रवतली, बुधवारी यांच्याकडे
मंगळवारी माझ्याकडे राहते.
नाही नाही नाही, पण मलाच हे <laughs> खूप क्लिष्ट वाटतंय असं दिवसाला बदलायचं घर.
मॅडम, तुम्हाला दिवसाचं क्लिष्ट वाटतंय ना?
हो, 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 हो.
मग मॅडम ना तासावर ठेवूया.
हा? असं?
अरे म्हणजे तासावर विभागणी करूया. 9 ते 12 मॅडम माझ्याकडे राहतील.
मग 12 ते 3 माझ्याकडे.
हा.
तसं असेल तर मग 3 ते 6 माझ्याकडे येतील.
मग 6 नंतर माझ्याकडेच राहून द्या, मी बघीन बाकी सगळं.
24 तास फिरायला नटी आहे का घुस येती? सतत घर बदलेल ती सतत. मुद्दा काय आहे की मुंबईवरून ज्या या नटी मॅडम आलेल्या आहेत त्यांच्यासाठी राहण्याची आपल्याला एक सोय करायची आहे.
Exactly exactly.
तर नका टेन्शन घेऊ ना तुम्ही.
मी काय म्हणते ऐका ना, या गावात एक असं छानसं हॉटेल आहे का?
अगं गावात छानसा सरपंच नाही तर छानसा हॉटेल कुठं नाही आहे? खरं बोला काय?
काय काय खोटं बोलतोय?
नाही तर काय?
तेवढी जो सत्यानाश केला गावाचा.
तर ऐका माझं, तुम्ही टेन्शन घेऊ नका. माझ्या घरी नाही ना पम्या, आपल्या फार्म हाऊसवर घेऊन जाऊ.
हा,
सगळी सोय, सगळी सोय तिथं. मॅडमला काय कमी पडलं जीव देईन मी.
ए वासाड्या, तू नुसताच जीव दे, गावावरच्या अमावस्या तरी टळेल.
जीव देईन.
नाही तर काय?
थांबा, थांबा,
माझ्या नशिबात एक खून लिहिलेला.
हा, हा.
थांबा.
मुद्दा काय आहे?
प्रिया, सरप्राईज!
हा कोण आला रे टकलू? हा कोण आहे?
हा टकलू माझा बॉयफ्रेंड आहे. शामू यमू, तू कसं काय आलास आता इथे?
I am really enjoying this. अगं, सरप्राईज द्यायला.
हा.
बरेच दिवस तू म्हणत होतीस की आपण कॅम्पिंग केलेलं नाहीये.
हो.
म्हटलं तू कोकणात आली आहेस, मी पण येतो, तुला सरप्राईज देतो. एखादी मस्त जागा बघू आणि तिथे कॅम्पिंग करू.
हा,
And you know what, गाडीत मी टेंट आणलाय, टेंट.
चालेल. What? Wow.
एखादी मस्त जागा बघू, तिथे टेंट लावू आणि नाटक संपेपर्यंत तिथे एकमेकांसोबत राहू. तू म्हणत होतीस ना मी तुला वेळ देत नाही.
हो.
अरे वेळ सोड, आता अख्खं घड्याळ तुझं आहे. I am all yours baby.
Bobby, माझी ना खूप इच्छा होती गावात जाऊन असं हटमध्ये राहायचं, किती मज्जा येईल.
आता राहू ना.
येस.
टेंट कुठे लावायचा?
मी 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 ना आता येताना एक जागा बघितली आहे, अशी पाण्याच्या शेजारी आहे आणि अशी उंचावर आहे आणि छान झाडी वगैरे आहे तिकडे.
हा, वाव, आहा, तिकडे जाऊ.
आपण तिकडे टेंट लावूया. चालेल. सॉरी गाईज, माझी खूप इच्छा होती तुमच्यासोबत राहायची, बट आता Shami yummy is here, so.
नाही नाही, हरकत नाही. छान छान, उलट प्रश्न मिटला.
हा चालेल. उद्या रिहर्सल कधी आहे?
उद्या सकाळी 9 वाजता ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये.
हो, आम्ही येतो.
आम्ही 9 वाजता हजर आहे. 9 वाजता हजर आहे.
तुमचं काय?
नाही, रिहर्सल साठी आम्हाला यायला लागेल ना?
जे आहेत नाटकात ते येतील, तुम्ही येऊ शकता. हा चल, ओके, झालेला आहे प्रश्न.
हा हा, बर बर. हा हा,
एक्सक्यूज मी, मी मॅडमचा बॉय, हेअरवाला, मेकअपवाला, सगळे काय आहे. मला सांगा मी कोणाकडे थांबायचं?
अरे देवा, ह्याला ग्रामपंचायत उघडून द्या.
चल चल चल.
कळलेला आहे?
हो हो, चल चला.
बरं, चला चला चला.
उद्यापासून त्याला 9 वाजता टायमिंग आहे रे. हा.